नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. जयश्री ताई शेळकेंच्या रोड शोने दणाणले बुलढाणा शहर. खासदार मुकुल वासनिकासह हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग. परिवर्तन अटळ, जयश्री ताईंचा विजय निश्चित, धृपतराव सावळे. बुलढाणा सविस्तर वृत्त. बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तथा महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री सुनील शेळके यांच्या प्रचारार्थ जिल्हा मुख्यालय असलेल्या बुलढाणा शहरात आज रोड शो करण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेसचे सर्वसह तथा खासदार मुकुल वासनिक यांची प्रमुख उपस्थिती होती. आज रविवारी 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता बुलढाणा चिखली राज्य मार्गावरील बुलढाणावासियांचे आराध्य दैवत असलेल्या मोठी देवी येथून या रोड शोला आरंभ झाला. या प्रचार रॅलीमध्ये काँग्रेसच्या पंचायत राज समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, माजी आमदार तथा ज्येष्ठ नेते धृपतराव सावळे, विधान परिषदेचे आमदार धीरज लिंगाडे, शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, तालुका प्रमुख लखन गाडेकर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संजय राठोड, ॲडव्होकेट विजय सावळे, तुळशीराम नाईक, विजय अंबोरे, संतोष आंबेकर यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा गटाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यात युवकांची लक्षणीय उपस्थिती होती. बुलढाणा मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे, जयश्री ताईंचा विजय निश्चित असल्याचे धृपतराव सावळे यांनी आयोजित सभेत म्हणाले. मोठ्या देवीचे आशीर्वाद घेऊन निघालेली ही प्रचंड रॅली सुंदरखेडकडे निघाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्य अर्पण करून रॅली परत निघाली. त्या ठिकाणी पोहोचल्यावर ज्येष्ठ नेते मुकुल वासनिक, महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री ताई शेळके यांनी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि अन्य महामानवांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. सुंदरखेडमधून जोशात निघालेली ही प्रचार रॅली सर्क्युलर रोडवरून पुढे मार्गस्थ झाली. यावेळी देण्यात आलेल्या गगनभेदी घोषणांनी परिसरासह बुलढाणा शहर दणाणले. सर्क्युलर मार्गावरून ही रॅली चिंचोले चौक परिसरात दाखल झाली. यानंतर शिवनेरी चौक मार्ग बसस्थानक, प्रशासकीय कार्यालय, संगम चौक येथे पोहोचली. या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जोशात फटाके फोडून रॅलीचे स्वागत केले. तसेच अजंठा रोड मार्गे जयस्तंभ चौक परिसराकडे रॅली दाखल झाली.